आज आपण आहे तेली बुधवार पेठ या ठिकाणी. आज निवडणुकीचा दिवस आहे. मोठ्या संख्येने लोक मतदानासाठी बाहेर पडत आहेत. आपल्या समोर आहेत जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार आणि आल्या आल्या घोषणा सुरू झालेल्या आहेत. घोषणाबाजी सुरू झाली, फटाके बी फुटायला लागले.
आता हे लोकांचे उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे आणि सर्वत्र आपण जर मतदान जर पाहिलं तर जुन्नर तालुक्यातल्या तमाम जनतेने हे ठरवलेलंच आहे की त्यांना एक सेवेकरी पाहिजे, जुन्नरच्या पाण्याचं रक्षण करणारा पाहिजे, जुन्नरचा विकास करणारा पाहिजे, जुन्नरची संस्कृती जपणारा पाहिजे आणि आमची जुन्नरची पुढची पिढी एक संस्कारक्षम हातात गेली पाहिजे अशी जुन्नरकरांनी ठरवलेलं आहे. म्हणून महायुतीचा उमेदवार म्हणून सर्वांनी माझ्या नावाला चांगल्या प्रकारची पसंती दिलेली मला सर्वत्र पाहायला मिळत आहे.
संस्कृती जपवणारा पाहिजे पहिल्यापासून हेच वाक्य बोलतंय. काय संस्कृती धोक्यात आली का जुन्नरची?
आता जे काय गोष्टी आपण पाहतोय आता त्याच्यावर आता निवडणूक असल्यामुळे बोलणं उचित होणार नाही, पण निवडणूक झाल्यानंतर प्रत्येक गोष्टीवर मी त्याचा खुलासावार उलगडा, कोण कोण कशा पद्धतीने पुढे जातंय, काय काय होतंय हे निश्चित प्रकारे करेल. हे राजकीय युद्ध आहे, विचाराचं युद्ध आहे आणि विचाराचं युद्ध होत असताना तालुक्याचं नेतृत्व आणि तालुक्याचं जे काही कोणाला करायचं आहे किंवा ज्या पद्धतीने आम्ही पुढे जातोय, ह्या तालुक्याला एक छत्रपती शिवरायांचा रयतेचा विचार आहे, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारा विचार आहे, या तालुक्याला शेतकऱ्यांचा उद्धार करणारा विचार आहे, या तालुक्याला वारकरी संप्रदायाचा अध्यात्माचा वसा आणि वारसा असणारा एक विचार आहे आणि या सर्व अंगाने आपल्याला पुढे घेऊन गेलं पाहिजे. आणि म्हणून ही जी आपल्या तालुक्याची जी संस्कृती आहे, भौतिक विकास एखादा राजकीय नेता करत असताना संस्कृतीचं जतन करणं, सर्वांना सामावून घेणं हे पुढे जाणे खूप गरजेचं आहे. विशेषतः गट तट, राजकीय पक्ष, ज्याला त्याला त्याचा नेता प्यारा, ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी तालुक्यामध्ये नेतृत्व करत असताना या तालुक्यातला प्रत्येक नागरिक माझा आहे ही भावना ठेवून पुढे जाण्यासाठी आपण कार्य केलं पाहिजे. आणि ही भावना गेल्या पाच वर्षामध्ये रुजवण्याचं काम मी केलं आणि त्याच्यामुळं जुन्नर तालुक्यामध्ये ही चित्र आपल्याला जे पाहायला मिळते हे आजच्याच बूथवर नाही, आता संदीप भाऊ तुमचे नामची किंवा अमोल भाऊ तुमचे नामची, चेतन भाऊ तुमचे नामची ही पहिल्यांदाच भेट झाली आहे. पण सकाळपासून आम्ही जिथे जिथे फिरतोय तिथे एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद हा मला निश्चित प्रकारे पाहायला मिळालेला आहे. माझं मतदारांना आव्हान आहे की भरभरून मतदान करावं. आता एक वाजेपर्यंत पस्तीस टक्के मतदान आपल्या तालुक्यात झालं आहे, जवळपास एक लाख पंधरा हजारपर्यंतचं मतदान झालेलं आहे.
मागच्या वेळेस जवळपास तो अडुसष्ट एकोणसत्तर टक्केपर्यंत गेलं होतं. अजूनही पाच तास शिल्लक आहे. आपल्याला कमीत कमी हे मतदान पंच्याहत्तर टक्केच्या पुढं जावं अशी माझं प्रत्येक नागरिकाला आव्हान आहे आणि भरभरून मतदान करून आपल्या भारताची, महाराष्ट्राची आणि जुन्नरची लोकशाही एक बळकट व्हावी याच्याकरता सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा.
जास्त उमेदवार उभे आहेत, चार उमेदवार तुमच्या म्हणजे अटीतटीचे आहेत, त्यांच्यामुळे तुमचा फायदा होईल का कसं होईल, कसं पाहता तुम्ही?
फायदा तोट्याचा विषय त्याच्यापेक्षा माझं मत असं आहे की अकरा उमेदवार आहेत, त्यातल्या एकांनी मला पाठिंबा दिला आहे किंवा काहींनी एकमेकांना पाठिंबा दिला आहे, पण प्रमुख पाच उमेदवार असं जसं तुम्ही म्हटले, ही पंचरंगी जरी पंचरंगी जरी असली आणि ती जरी चौरंगी असती किंवा तिरंगी असती किंवा दुरंगी असती तरीसुद्धा लोकांनी ही मला पसंती जास्त दिली असती असं मला वाटतंय. म्हणून किती जण उभे आहेत आणि याचा फायदा आणि तोटा कोणाला होणार याच्यापेक्षाही अधिकचं मतदान कशी जरी लढत झाली असती तर हे निश्चित प्रकारे मला झालं असतं असं मला विश्वास आहे.
तुम्ही सकाळी सांगितलं तेहतीस हजार मतं मिळतील, लगेच आपले सत्यशील शेरकर आणि अमोल कोल्हे ते म्हणतायत पंचवीस हजार पडतील, शरद सोनवणे म्हणते एक मताने का होईना मीच निवडून येईल.
आता जो तो उमेदवार जेव्हा रिंगणात येतो त्याला असं वाटतं किंवा त्याला असं जो विश्वास असतो की लोक त्यांना भरभरून मतदान करतील आणि त्यांचा तो कॉन्फिडन्स हा शेवटच्या क्षणापर्यंत असतोच. पण मी गेले दोन निवडणूक मागच्या लढवलेल्या आहेत, त्या निवडणुकीचा मला अनुभव आहे. प्रत्यक्षात फिरत असताना लोक काय म्हणतात आणि आपल्याला आपलं वातावरण कसं वाटतं त्याच्यापेक्षा ग्राउंड लेवलला काय आहे हे जाणून घेण्याचा मी निर्णय घेतो. आणि म्हणून माझं मत असं आहे की तेहतीस हजार मताधिक्याने माझा हा विजय निश्चित होणार आहे हे मला खात्री आहे.
जय हो जय हो जय हो. पण सकाळपासून फिरताय, काय उत्साह दिसतोय का तुमच्याबद्दल लोकांचा?
तुम्हाला आत्ता मला भेटलं,
लोक काय लगेच दाखवत नाहीत का मी कोणाला मतदान केले, तुम्हाला काय जाणवतंय?
आत्ताचा उत्साह तुम्हीच पाहिला असेल. आणि जुन्नर शहरात मी अजून म्हणजे जवळपास पाऊण तास एक तासापासून इथं आहे. मी जिथे जिथे जाईल त्या त्या बूथवर अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मी नारायणगावपासून सुरुवात केली, नंतर वारुवाडी वारुवाडीला होतो, नंतर गुंजावाडीला होतो, नंतर मी वाणीमळ्यामध्ये होतो, नंतर मी सावरगावला होतो, बस्तीला होतो आणि नंतर मी जुन्नरमध्ये चाललो. मी आता डिंगोर, ओतूर हे जी मोठी गावं आहेत तिकडं जाणार आहे. आणि म्हणून मी जिथे जिथे गेलो तिथे तिथे अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद हा महायुतीच्या उमेदवाराच्या प्रती लोकांचा मला दिसून आला.
तुमची एक जुनी जोडी होती अमोल अतुल, ती तुटली आता. सत्यशील आणि अमोल जोडी आज आम्ही पाहिलं, चमच्यानी अमोल कोल्हेंनी सत्यशील शेरकरांना पोय चारले.
कसं आहे, ती जोडी जरी आत्ता फिरत असली तरी तालुक्यातल्या लोकांनी अमोल कोल्हेंना निवडून दिलेलं आहे, हे तर सत्य आहे का नाही?
आता लोकांनी ठरवलं की अतुल बेनकेला निवडून द्यायचं. अमोल कोल्हेने जरी किती ठरवलं आणि मी जरी किती ठरवलंय तरी तालुक्याच्या लोकांनी ठरवलंय की ही जोडी तुटून द्यायची नाही आणि ही तुम्हाला तेवीस तारखेला दिसून येईल.
मग आता ही नवीन जोडी तुटेल असं वाटतंय का तुम्हाला?
कसं आहे, ती जोडी राहील पण कामाच्या बाबतीत खासदार म्हणून अमोल कोल्हे आणि आमदार म्हणून मी, आमची जरी वेगवेगळे पक्षामध्ये असलो, वेगवेगळ्या याच्यामध्ये असले तरी कामाच्यासाठी आम्हाला खासदार म्हणून डॉक्टर आणि आमदार म्हणून इंजिनियर पाहिजे असं लोकांनी ठरवलेलं आहे.
ठीक आहे. हे होते.
आणि संदीप भाऊ, तुम्ही पण आज गुलाबी शर्ट घातल्यामुळे मला खूप आनंद वाटलेला आहे.
हा बोला.
<laughs> म्हणजे
तुम्ही का नाही गुलाबी घातला?
कसं आहे, आपल्या तालुक्यामध्ये विविध जाती धर्मातले सगळे लोक आहे. एखादा स्पेसिफिक रंगाचा शर्ट घालून आपण हे करण्यापेक्षा हा जो पांढरा कलर आहे हा समतेचा कलर आहे, हा जो पांढरा कलर आहे हा अमन सुख शांतीचा कलर आहे, हा जो पांढरा कलर आहे सर्वांचा काय विचार असेल तो ॲक्सेप्ट करणे आणि चांगल्या पद्धतीने पुढे जाणारा विचार आहे. हाच विचार जुन्नर तालुक्याचा आहे आणि म्हणून आज स्पेसिफिकली मी पांढरा कलर घातलेला आहे, पण वातावरण मात्र गुलाबी आहे हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. गुलाबी थंडी पण आहे आणि तेवीस तारखेला जो गुलाल उडणार आहे तो पण
वा वा. आता.